Jansanwad News, सत्य आणि विश्वासाची बातमी. अंबरनाथ शहरात प्रथमच राष्ट्रसेविका समिती यांच्या माध्यमातून पथसंचलन आयोजित करण्यात आलं होतं. पूर्वेच्या वडवली येथील भारत संस्कार केंद्र येथून राष्ट्रसेविका समितीच्या शिस्तबद्ध पथसंचलनाला सुरुवात झाली. यामध्ये उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूरसह कर्जत परिसरातील एकशे एकतीस राष्ट्रसेविकांनी सहभाग घेतला होता. शहरात प्रथमच राष्ट्रसेविका समितीच्या माध्यमातून आयोजित केलेल्या पथसंचलनाची सुरुवात भारत संस्कार केंद्र येथून झाली. पुढे दामलेबाई शाळा, गणपती मंदिर, महालक्ष्मी नगर, कैलासनगर, राम मंदिर, वर्धापन नगर सोसायटी, शिवाजी आबाजी कोळकर, भक्तिशक्ती चौक आणि पुन्हा भारत संस्कार केंद्र येथे समाप्त झाले. यावेळी राष्ट्रसेविका समितीच्या कोकण प्रांत प्रचार प्रमुख युक्ता विद्वांस यांची प्रमुख उपस्थिती होती.
राष्ट्रसेविका समितीचं कोकण प्रांतामध्ये कुठे ना कुठे आतापर्यंत संचलन हे होत आलंय. संचलन याचा अर्थ आहे की जे समितीमध्ये, समितीचं मूळ काम आहे शाखा, आणि शाखेच्या माध्यमातून जे अनुशासन असतं, एकसारखेपणा असतो, तो समाजापर्यंत पोहोचवण्याचं माध्यम म्हणजे संचलन. मागच्या वर्षीपासून कोकण प्रांताने असा संकल्प केला की जे जेवढ्या जिल्ह्यांमध्ये आपलं काम आहे शाखेच्या स्वरूपामध्ये त्या जिल्ह्यांमधून आपण संचलन काढायची. तर आजच्या घडीला दोन वर्ष झाली हा संकल्प चालू आहे. यावर्षी नऊ म्हणजे नऊ जिल्ह्यातून सोळा ठिकाणी आपण संचलनं या चार ते सहा वेळेमध्ये एकोणीस जानेवारीला काढली आहे. संक्रमण काळ आपण निवडतो. संक्रमणाचा अर्थच आहे की विचार संक्रमित करावेत, एका एका गटाकडून दुसऱ्या गटाकडे असेल, समाजातल्या विविध घटकांपर्यंत हा विषय पोहोचावा हा उद्देश ठेवून की राष्ट्रभावना सर्वप्रथम असली पाहिजे हा विचार घेऊन आपण हे संचलन काढलेलं होतं. अंबरनाथमध्ये जरी पहिलं होतं ते मागच्या वर्षी बदलापूरला झालं होतं आणि असं वेगवेगळ्या ठिकाणी ती होत राहतात. आज एकशे एकतीस संपूर्ण गणवेशातल्या सेविकांनी संचलनामध्ये उल्हासनगर ते कर्जतपर्यंतच्या सेविकांनी याच्यामध्ये सहभाग घेतला होता. आणि राष्ट्रसेविका समिती ही खरं तर अखिल भारतीय स्तरावरची सांस्कृतिक महिला संघटन आहे, मातृशक्तीचं संघटन आहे, ज्या माध्यमातून मन आणि मनगट तयार करणं आणि त्याचा उपयोग देशासाठी कसा करता येईल याचे विचारविनिमय करणं असं प्रामुख्याने काम चालतं. त्याचाच हा दृश्य भाग समाजामध्ये सम्मिलित होण्याचा भाग म्हणून संचलन असतं. वेगवेगळ्या संस्था, समविचारी संघटना यांच्याशी आधीच संपर्क केलेला होता आणि त्या माध्यमातून त्यांना आवाहन केलं होतं की एक संस्कृतीचं प्रतीक, आपल्या विजयाचं द्योतक म्हणून भगवा ध्वज आपण मिरवणुकीच्या संचलनाच्या माध्यमातून आणणार आहोत, तर त्याचं स्वागत करायला आपण समोर यावं आणि तसंच तशी साथ आम्हाला समाजातून मिळालेली आहे.
Jansanwad News, सत्य आणि विश्वासाची बातमी. आजच सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा आणि पहा ताज्या घडामोडींचा अचूक अंदाज आपल्या मोबाईलवर.